नमस्कार मंडळी, फूडी मम्माज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी. त्यासाठी मी 1 कप हरभरा डाळ स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत टाकलेली आहे. Then आपण ती शिजवून घेऊया. त्यासाठी याच्यातलं पाणी काढून आपण कुकरच्या भांड्यामध्ये ही सगळी डाळ एकत्र करणार आहोत. आणि यामध्ये मी ऑलमोस्ट 2 ग्लास पाणी टाकणार आहे, कारण ते पाणी मला कटाच्या आमटीसाठी पण वापरायचं आहे. सो 2 ग्लास पाणी टाकून मी कुकरचं झाकण लावून मिनिमम 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. आंबेरसासाठी मी 4 ते 5 आंबे घेतलेले आहे, देवगड हापूस. आंब्याचा सगळा चीक काढून घ्यायचा आहे. खालून दाबून आंबा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून त्यातला वरचा देठ काढून घ्यायचा आणि पाण्यात भिजत टाकायचा आहे. याने पाण्यात भिजत टाकल्याने आपल्या शरीरात जास्त हीट होत नाही. सो मी ते ऑलमोस्ट आंबेरस बनवायच्या आधी 1 तास आंबे पाण्यात भिजत टाकते. Then आता आपण आमटीची तयारी करून घेऊया. आमटीसाठी मी 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. कांद्याचे साल तसंच ठेवून कांदा गॅसवरती भाजत ठेवायचा आहे, साल काढायचे नाही. Then अर्धा कप खोबरं घेतलेलं आहे. याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत मंद आचेवरती. तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर खोबरं करपून जाईल. बघा छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेते. Then आपण आता याच्यामध्ये 2 मिरच्या ॲड करूया चवीनुसार. या छान वाफल्या की आपण यासुद्धा आता थंड करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सगळं मिश्रण आता आपण एकत्र करूया. यामध्ये 2 भाजलेले कांदे, भरपूर सारी कोथिंबीर, कढीपत्ता, भाजलेला मिरच्या आणि खोबरं आणि चवीनुसार काळा मसाला टाकायचा आहे. आणि हे सगळं एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि नंतर परत थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करूया. बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे. Then आता आपण पुरणाचं पाणी काढून घेऊया, पुरण निथरत ठेवूया. Then आता आपण आमटीची तयारी करून घेऊया. आमटीसाठी मी तेल गरम करण्यास ठेवलेलं आहे. Then आता याच्यामध्ये मी तेल तापलं की यामध्ये थोडासा ओवा टाकणार आहे आणि कढीपत्ता टाकून मिक्सरच्या भांड्यामधलं आमटीचं वाटण टाकणार आहे. हे छान तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे आणि याचमध्ये मी 2 चमचे पुरण घेणार आहे. हे सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून आमटीमध्ये नंतर थोड्या वेळाने आमटीला थोडासा कलर चेंज झाला, तेल सुटलं की यामध्ये मी मिक्स करणार आहे. बघू शकता हे छान मिक्स करून घ्यायचं. Then मी कटाचं पाणी ठेवलेलं होतं पुरणाचं. Then हे छान एकत्र असा घट्टसर गोळा झाला की गॅसचा फ्लेम वाढून आपण याच्यामध्ये ते कटाचं पाणी टाकणार आहोत. बघा छान तडका बसला आहे. Then यातले गोळे काढून आपण एकसारखी ढवळून यामध्ये अजून मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. बघा, छान खळखळून उकळी येऊ द्यायची. Then आता वाटीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने, तुम्ही ग्लासही यूज करू शकता. मला हाताच्या साहाय्याने थोडं सोयीस्कर जास्त वाटतं, सो मी हाताचा वापर करून पुरण छान चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे. तुम्ही पुरण यंत्रही वापरू शकता. मी पुरणाची चाळणी वापरली आहे. ऑलमोस्ट 5 मिनिटांमध्ये माझं पुरण छान प्रकारे गाळून झालेलं आहे. मी बघू शकतात, पुरण गरम असतानाच गाळून घ्यायचं. ते थंड झालं की मग गाळायला थोडा त्रास होतो. सो चाळणीने किंवा ग्लासने किंवा वाटीने तुम्ही पुरण छान प्रकारे वाटू शकतात. ऑलमोस्ट 5 मिनिटांमध्ये माझं पुरण वाटून झालेलं आहे. बघा, छान प्रकारे सगळं चाळणीला चिटकलं आहे. हे मी आता काढून घेते. 1 कप हरभरा डाळीसाठी मी 1 कपला थोडासा कमी गूळ वापरणार आहे, किंवा तुम्ही सेमही प्रमाण वापरू शकतात. मी थोडासा कमी गूळ वापरते. 1 कपला 1 कपपेक्षा थोडासा कमी गूळ वापरणार आहे. त्यामध्ये 2 चमचे मी तूप टाकणार आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून कमी गॅसवरती आपण छान पुरण शिजत ठेवूया. बघा, हे सगळं एकसारखं असं ढवळत राहायचं. बघा, त्यासोबत आपल्या आमटीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता ॲड करते कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. Then छान खळखळून उकळी काढून आपली आमटी रेडी. Then आता तुम्ही इकडे बघू शकता पुरण पण छान प्रकारे शिजत आलेलं आहे. ऑलमोस्ट 15 मिनिटांमध्ये आपलं पुरण शिजत जाईल. गूळ मेल्ट होतोय, त्यामुळे पुरणाला पाणी सुटतंय, तुम्ही बघू शकता. Then असं एकसारखं असं ढवळत राहायचं. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही कमी गॅस करून एक एक मिनिटाला हलवून पुरण हलवून घ्यायचं. बघा, छान बबल्स येत आहे. यामध्ये मी वेलची पूड ॲड केलेली आहे. बघा, छान पुरणाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि घट्ट होत आहे पुरण हळूहळू. कमी गॅसच ठेवला आहे मी, तिथे उभी असल्यामुळे कमीच गॅस ठेवला. बघा, छान बबल सुटलेले आहे. पुरण शिजलं की नाही हे चेक कसं करायचं यासाठी 2 ट्रिक मी तुम्हाला सांगते. आता मी त्यामध्ये जायफळ किसून टाकते आणि परत सगळं एकजीव करायचं. बघा, 2 ट्रिक अशा की पुरणाचा जर चमचा खाली पडला तर समजायचं पुरण शिजलेलं नाही आणि बबल्स येणं बंद झालं तर पुरण शिजलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकतात. आता मी हे सगळं एकसारखं करून याच्यामध्ये चमचा ठेवते, याचा अर्थ आपला पुरण शिजलेलं आहे. आता आपण ते थंड करून घेऊ. आता दुसऱ्या याच्यात मी कणिक भिजवून घेणार आहे. 2 वाटी कणिक घेतलेलं आहे. त्याच्यासाठी पाव चमचा मी मैदा यूज करत आहे. हळद, मीठ आणि तेल टाकून सगळं एकत्र करून त्यातले गोळे काढून घ्यायचे आहे. बघा, सारखं एकसारखं करून तुम्ही त्यातले गोळे स्वच्छ व्यवस्थित काढून घ्यायचे आहे आणि हळूहळू पाणी टाकून सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पोळी कशी छान लुसलुशीत बनेल. बघा, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये माझं कणिक असं सैलसर मळून झालेलं आहे. तुम्ही तेलाचं कडकडीत मोहनही यामध्ये टाकू शकतात.
असं छान प्रकारे माझं कणिक ऑलमोस्ट 2 ते 3 मिनिटांमध्ये मळून झालेलं आहे. मी अजून थोडंसं तेल टाकून छान भिजवून घेते आणि त्याच्यामध्ये नंतर झाकण ठेवून अर्धा तास हे कणिक भिजत ठेवायचं आहे. आता आपण आंबेरसाची तयारी करून घेऊया. यासाठी मी 4 आंब्यांचा रस पिळून घेतला आहे. तुम्ही बघू शकता देवगड हापूस आंबा असल्यामुळे भरपूर सारा गर आहे कोयींना चिटकलेला. Then चमच्याचा उपयोग करून मी या कोयींचा सगळा गर काढून घेते आहे आणि त्यासोबतच हा गर कोयींचा काढून झाल्यानंतर मी सालीचा सुद्धा गर काढून घेणार आहे. भरपूर सारा रस निघतो आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं एकत्र करून घेणार आहेत मी. आणि देवगड हापूस आंबा असल्यामुळे हा चवीला थोडा गोडच असतो. सो आपण आपल्या प्रमाणानुसार साखर आपल्या चवीनुसार ॲड करूया. सो मी ऑलमोस्ट 2 टेबलस्पून साखर ॲड करते आहे याच्यामध्ये आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून आणि थोडंसं दूध टाकून मी हे रवीच्या साहाय्यानेच घोटून घेणार आहे. मी मिक्सरचा वापर आंबेरस करताना थोडा अवॉइडच करते, कारण की याने रवीचा वापर केल्याने आंब्याच्या रसाला छान टेक्स्चर पण येतं आणि आंब्याचे जे चंक्स असतात ते छान दाताखाली येतात आणि मस्त अशी टेस्ट लागते. सो एक ऑलमोस्ट 5 मिनिटामध्ये माझा आंब्याचा रस घोटून झालेला आहे रवीच्या साहाय्याने. साखर छान मेल्ट करून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने आपला आंबेरस पण रेडी झालेला आहे. सो तुम्ही बघा छान असा मस्त असा कलर आलेला आहे. मस्त दूध पण सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं किंचितसं मीठ टाकून आपला आंबेरस रेडी झालेला आहे. आता आपण भज्यांची तयारी करूया. त्यासाठी मी 1 कप बेसन, पाव कप बाजरीचं पीठ, लसूण, हळद, लाल तिखट आणि थोडासा ओवा क्रश करून सगळं एकत्र करून घेणार आहेत. हे सगळं कोरडं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. हे मिश्रण थोडं एकत्र करून त्यामध्ये मी पातळसर असं हळूहळू पाणी मिक्स करून मी असा पातळसर भज्यांसाठी पीठ भिजवून घेते आहे. Then बघा तुम्ही मला पातळसर पीठ लागतं, सो मी पातळसर पीठ घेऊन त्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकणार आहे आणि 1 कप बेसनला मी 3 मीडियम आकाराचे चवीनुसार मी यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि 3 मीडियम कांदे मी बारीक कापलेले घालणार आहेत आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहे. Then तेल मी तापत ठेवलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये छोटासा तुकडा कुरडईचा टाकून तेल तापलं की नाही ते चेक केलं आहे. Then आता आपण याच्यामध्ये कुरडया छान तळून घेऊया. बघा कशी छान कुरडई फुलते आहे दोन्ही साईडने. तळून घेऊया. बघा मस्तपैकी कुरडई फुललेली आहे. आपण भजे तळून घेऊया. पातळ पीठ असल्यामुळे भजे छान असे कुरकुरीत लागतात आणि सॉफ्ट बनतात.
थोडंसं घट्ट पीठ ठेवलं की मग ते असे थोडेसे कडक होतात भजे, ते मला जास्त आवडत नाही. सो मी भज्यांचं पीठ जेवढं होईल तेवढं पातळ करते. सो भजे पण टेस्टला छान लागतात. तुम्ही बघू शकतात असे छान एकसारखे हलवून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत भजे. बघा छान असा गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे भज्यांना. मस्त आतूनही कमी गॅस करायचा आहे तळताना, थोडासा मीडियम फ्लेम केला तरीही चालेल. बघा आपल्या अशा पद्धतीने आपले भजी पण रेडी झालेले आहे. सो आता आपला शेवटचा main ingredient of our recipe puran poli. So आता आपण त्याकडे जाऊया. सो त्याच्यासाठी मी पुरणपोळीसाठी पीठ छान भिजलेलं आहे. सो मी सेम प्रमाणात पीठ घेतलेलं आहे, ते छान एकसारखं करून घ्यायचं. आतला भाग थोडासा जाडच ठेवायचा आणि हाताच्या साहाय्यानेच पारी करून घ्यायची आहे. Then आतमध्ये थोडंसं पीठ असं भुरभुरायचं. Then आता त्याच्यामध्ये आपण पुरणाचा गोळा ठेवूया. जेवढ्या प्रमाणात आपण पुरण घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपण पीठ घ्यायचं आहे. Then हे सगळं असं एकत्र करून पारी त्याची हाताच्या साहाय्याने बंद करायचं आहे आणि वरती आलेलं एक्स्ट्रा जो पोळीचा भाग आहे तो हाताच्या साहाय्याने काढून तो बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा एक्स्ट्रा आलेला भाग काढून घेतलेला आहे आणि हे सगळं बंद करून हाताच्या साहाय्याने एकसारखं असं साईडला पसरून घ्यायचं पुरण. याने सगळ्या पोळीमध्ये पुरण एकसारखं असं पसरलं जातं आणि पोळी छान लुसलुशीत विकते. हलक्या हाताने मी ही पुरणपोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने मी लाटून घेतलेली आहे. फक्त काटकाट लाटायचे आहे, मध्ये जास्त लाटायचं नाही, नाहीतर पोळी पोळपाटाला चिटकून बसेल आणि पुरण सगळं त्याला लागून जाईल. सो तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठही यासाठी वापरू शकता, त्याने पोळी चिटकत नाही. सो माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. सो बघा अशी छान अशी पोळी आपली तयार झालेली आहे पुरणाची. साईड साईडने काट लाटून आता गॅसचा फ्लेम फुल करायचा आणि पोळी त्याच्यावर टाकली की थोडेसे बबल्स आल्यानंतर आपण ती पोळी पलटी मारून घेणार आहोत. छान असे बबल्स आल्यानंतर आता आपण ही पोळी पलटी मारून घेऊया. बघा एक साईडने छान भाजून झालेली आहे. Then आता दुसरी साईड व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ती पलटी मारून घेऊया आपण. ती पलटी मारून झाली की आपण याच्यावरती आवडीनुसार आपण तूप टाकून घेऊया. तूप टाकल्यानंतर पोळीचा मस्त वास सुटलेला आहे. बघा आपल्या अशा प्रकारे आपली छान लुसलुशीत अशी पुरणपोळी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.